मित्रांनो नमस्कार. आपण खूप महत्प्रयास आपलं प्रपोजल करतो, प्रपोजल बँकेमध्ये जातं, म्हणजे बँकेमध्ये जाण्यापूर्वी जी काही एजन्सी असेल ज्यांच्या थ्रू आपण ऑनलाईन केलेलं आहे त्या ऑनलाईनमधून ते प्रोसेस होऊन बँकेकडे येतं. मग बँक तुमची सगळी प्रोसेस पाहतं. मग ज्यावेळेस बँक ठरवतं की तुम्हाला लोन द्यायला <coughs> हरकत नाही आहे, अशा केसमध्ये ज्यावेळेस बँक लोन देत असतो त्यावेळेस किती रिपेमेंट असलं पाहिजे, रिपेमेंट पिरियड असला पाहिजे, म्हणजे किती वर्षासाठी घेतला पाहिजे, हे आपण जे प्रोजेक्ट रिपोर्ट करतो त्यामध्ये या सगळ्या गोष्टी असतात. पण असतात ते आपण पाहायला पाहिजे आणि पाहून जे रिपेमेंट दिलेलं आहे म्हणजे मंथली थोडक्यामध्ये EMI आहे किंवा वर्षाला ॲन्युअल जी काही रिपेमेंट आहे ती मी भरू शकतो का नाही हे बघितलं पाहिजे. आणि कुठल्याही शासकीय योजनेमध्ये 5 ते 7 वर्षाचा रिपेमेंट पिरियड असू शकतो. 5 ते 7 वर्षाचा म्हणजे मी जे घेतलेलं लोन आहे ते 5 वर्षात परतफेड करू शकतो किंवा 7 वर्षात. आपण ज्यावेळेस प्रपोजल बँकेमध्ये देतो, दिल्यानंतर आपली सगळी प्रोजेक्टचा जर विचार करू, आपल्या बिझनेसचा कम्प्लिटली विचार करून आणि त्यातनं होणारे पैसे जनरेट जे होतात म्हणजे जे काही प्रॉफिट होतो त्या प्रॉफिटचा विचार करून जर मी 5 वर्षात हप्ते भरू शकतो असं वाटत असेल तर 5 वर्षाचेच हप्ते बँकेला म्हणलं पाहिजे की मला 5च वर्षात भरायचे आहेत, मला 5 वर्षाचं हवं आहे. आणि जर वाटलं की नाही भरू शकत, आपल्याला मुदत जास्त पाहिजे तर 7 वर्षाची मागणी करायला पाहिजे. ही बाब कोणी समजून घ्यायला पाहिजे? उद्योजकांनी. आणि ही मागणी कोणी केली पाहिजे? उद्योजकांनी केली पाहिजे. दुसरी बाजू अशी असू शकते की बँक सहसा जेवढ्या जास्त पिरियडचं लोन असेल तेवढं बँकेला बेनिफिट होतो. सरळ आहे, व्यवहार समजून घेणं आवश्यक आहे. सरळ आहे की तुम्ही जास्त कालावधीचं लोन घेतलात तर जास्त दिवस चालेल तर जास्त व्याज मिळेल, म्हणून बँक कशावर इन्सिस्ट करेल? 7 इयर्सवर करेल. करताना बँकेचे अधिकारी हाही विचार करतील की 5 वर्षात रिपेमेंट करण्या इतका याचा EMI आहे का 7 वर्षामध्ये आहे. आणि मग ते जर इन्सिस्ट करत असतील, म्हणजे म्हणत असतील की तुम्ही 7 वर्षाचं रिपेमेंट घ्या पण तुम्ही 5 वर्षात फेडू शकता, तर तुम्ही नकार द्यायला पाहिजे आणि म्हणायला पाहिजे की नाही, मी 5च वर्षात फेडू शकतो, 5 वर्षाचंच मला रिपेमेंट द्या. आता गंमत अशी आहे की खूप जण प्रोजेक्ट रिपोर्ट वाचत नाहीत, बनवत असताना ते लक्षात देत नाही, उद्या बिझनेस कसा चालेल या गोष्टीचा अभ्यास केला जात नाही आणि बिझनेसला स्टार्ट केलं आणि जसं वर्किंग कॅपिटल कमी पडायला लागलं तसतसे ह्या गोष्टी सगळ्या कळायला लागतात. मग EMI चालला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं ताळमेळ कुठेतरी होतो आणि प्रॉफिटमधनं व्याज जातं, हे लक्षात ठेवा.
मुदलातून जर व्याज जायला लागलं तर धंदा बुडतो, पण जर का प्रॉफिटमधनं व्याज जायला लागलं तर तो तो बेनिफिट होतो. म्हणून अशा केसमध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तुम्ही बँकेकडनं कर्ज घेताय तर बँकेचे कस्टमर होताय, कारण तुम्ही व्याज देताय म्हणजे बँकेचे कस्टमर होताय. कस्टमर is a king, म्हणजे कस्टमरला राजा म्हणला जातो. मे बी ती गोष्ट आपण स्वतः समजून घेत नाही. ज्यावेळेस तुमचं अप्रायझल झालेलं आहे, म्हणजे बँक तुम्हाला कन्सिडर करते, तर म्युच्युअल बिझनेस व्हायला पाहिजे. म्युच्युअल बिझनेस याचा अर्थ बँकेनेही कस्टमरची काय गरज आहे आणि कस्टमर कसा फेडू शकतो, त्याची काय मागणी आहे, त्याच्या मनामध्ये काय भावना, हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि आपण सुद्धा हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे माझा बिझनेस असा आहे, मी इतक्या वर्षात परतफेड करू शकतो, तर मी व्याज का भरू, भुर्दंड का भरू? दुसरी बाजू अशी आहे की मी समजा PMEGPमध्ये मी ॲप्लिकेशन करतो आणि मी 7 वर्षाचा रिपेमेंट पिरियड घेतला आहे, 3 सबसिडी माझी मिळाली, 3 वर्षानंतर ती सबसिडी माझ्या अकाउंटमध्ये जी काही गव्हर्नमेंटची प्रोसेस असेल ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर माझ्या अकाउंटमध्ये जमा झाली, पण पुढं अजून 4 वर्ष मला परतफेड करायची आहे. 7 वर्षाचा परतफेड असेल तर मग मला जर का पुढं एक्सपान्शन करायचं आहे माझ्या उद्योगाचं, तर एक्सपान्शन करण्यासाठी परत मला लोन हवं आहे असं गृहीत धरा आणि PMEGPमध्ये सेकंड डोसची बेनिफिट आहे आणि तो बेनिफिट मला घ्यायचा आहे, तर विनाकारण 2 वर्ष वाढल्यामुळं मला अडकाटी निर्माण होईल. आपल्याला माहिती आहे PMEGPमध्ये सेकंड डोसला 1 करोडची लिमिट आहे आणि खूप साऱ्या उद्योगाला ग्रो होत असताना, बिझनेस वाढत असताना परत लोनची गरज पडतीच, कारण इन्फ्रास्ट्रक्चर वाढतं. इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं असेल तर टर्म लोन घ्यावं लागतं. टर्म लोन वाढवायचं असेल, घ्यायचं असेल टर्म लोन, तर मग आपल्याला परत बँकेकडनं लोन घ्यावंच लागतं. आणि जर आपलं रिपेमेंट सगळं व्यवस्थित असेल तर तीच बँक लोन द्यायला तयार असते, कारण असा कस्टमर मिळत नाही. मग हे सगळी गोष्ट उद्या आपल्याला करण्याचा आहेच. त्यापूर्वी आपला जे काही पिरियड असतो तो पिरियड हे डिस्कशन करून आपण जे काही प्रोजेक्ट बनवलेला असतो त्यामधली रिपेमेंट बघून ह्या सगळ्या गोष्टी ठरवून मग आपल्याला रिपेमेंट पिरियड निगोशिएट करायचा असतो, हे लक्षात ठेवा. वन सायडेड नाही. वन सायडेड म्हणजे बँक म्हणते तू 7 वर्षाचं घ्यायला पाहिजे, तर नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही 5 नाही 7 वर्ष पाहिजे, जर तुमच्या कॅल्क्युलेशन जर असं वाटत असेल की हा हप्ता मी भरू शकत नाही तर ठीक आहे 7 इयर्स, पण व्याजाचा भुर्दंड तुम्हाला लागणार आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे बारीक गोष्टी आहेत जे सुरुवात करत असताना आपण लक्ष देत नाही, पण उद्या उद्योग फेल्युअर होण्याचे मोठी चान्सेस जे आहेत ते या गोष्टीवर आहेत. असंही होऊ शकतं की जर का समजा मी लवकर फेडावं म्हणून 5 वर्षाची मुदत घेतली बँकेकडनं, पण तेवढा हप्ताच माझ्या उद्योगातून जनरेट होत नाही, तर मी फेडू शकत नाही, असंही होऊ शकतं. याच्यासाठी त्या प्रोजेक्टचा अभ्यास केला पाहिजे. नुसता बनवून नाही, आपण स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि खरोखरच याच्यात पॉसिबल आहे, मी करू शकतो असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस आपण पुढे गेलं पाहिजे. शेवटी एक मुद्दा लक्षात ठेवा की आपण बँकेचे कस्टमर होत आहोत, बँकेला व्याज देणार, म्हणून आपलाही तेवढाच हक्क बनतो की निगोशिएट करा. हे लक्षात ठेवा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद मित्रांनो.